दादांना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मुख्य प्रवाहात आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला पाहिजे. एक दोन दिवसाचा दिवसात तुम्ही कधी वेळ देताय? मी म्हणलं दोन दिवस कशाला, आता
मीच आहे. ओके.
चांगल्या कामाला आत्ताच वेळ नाही, आजचं काम उद्या कशाला, उद्याचं परवा कशाला. म्हणलं तातडीनं उद्या सकाळी मी येतो आणि समाधान दादा काळे असतील आणि आता आमचा गणेश दादा असेल, अशी लोक जर भारतीय जनता पक्षाच्या संघटनेत येत असतील तर याच्यापेक्षा दुसरा आनंदाचा विषय काही असू शकत नाही, त्याच्यापेक्षा दुसऱ्या कशामध्ये समाधान असू शकत नाही. समाधान हसायला लागला. तुमच्यातच आमचं सगळं समाधान आहे.
पुढला खासदार
आता एक ऍडिशनल समाधान आमच्या सोबत आहे. तेव्हा आता बाकीचं काम आता गणेश पण आमच्या सोबत आहे.
पुढला खासदार भाजप
हे सगळंच आता जमून आलेलं आहे.
पुढला पुढला
आता अडचण असायची काय कारण राहिलेली नाही.
पुढला खासदार भाजपचा.
आणि आज गणेश जयंती दिवशी एका गणेश भक्ताच्या उपस्थितीत एका गणेशाचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होतोय, याच्यापेक्षा ना आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या सेवेचा श्री गणेश आता चालू होतोय, याच्यापेक्षा आनंदाचा क्षण असू शकत नाही.
पुढला खासदार पुढला खासदार भाजपचा गणेश दादा.
त्यामुळे हे सगळं योग घडून यायचा होता, तो आज योग घडून आलेला आहे. आपण बघितलं, यशवंत भाऊ असतील, राजू बापू असतील, या नेत्यांनी अनेक दिवसापासून या भागाची सेवा केली, या भागातल्या लोकांना पाठबळ देण्याचं काम केलं, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं, संघटन मजबूत करत या ठिकाणचं परिवाराचं राजकारण आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सातत्यानं लोकहिताची भूमिका घेतली. कारखान्याचं राजकारण असेल, इथल्या विकासाचं राजकारण असेल, आदरणीय सुधाकर पण परिचारक मालक, या सगळ्या लोकांनी आपापल्या कारखान्यामध्ये समन्वयानं या भागाचा विकास, या भागातल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि या संस्था खूप चांगल्या चालवण्याचं काम केलं. आपण सगळ्यांनी बघितलंय, अलीकडच्या कारखान्यामध्ये या सगळ्या संस्था जेव्हा जेव्हा चांगल्या हातामध्ये राहिल्या तेव्हा तेव्हा त्या संस्थांचा विकास झाला. कधी कधी त्या संस्था चुकीच्या हातामध्ये गेला, त्यांना दृष्ट लागली, तेव्हा तेव्हा त्या संस्था कुठे गेल्या हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे बाकी विषयाचं न बोलता मी एवढंच सांगणार आहे, गणेश दादा, आम्ही आपलं मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतोय. जगातला सगळ्यात मोठा पक्ष, देशातला सगळ्यात मोठा पक्ष, त्यासोबत राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आणि सोलापूर जिल्ह्यातलाही सगळ्यात मोठा पक्ष.
आता तुम्ही म्हणणार ते कसं काय?
हाय हाय ते
आता ते तसंच आहे.
त्यांच्यासोबतच
आता
थोरात साहेबासोबत आहे म्हणलं मी सांगतो त्यांना.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष वेगाने प्रगती करतोय.
हे गोष्टीला दहा वेळा सांगितलं
आता झालेल्या निवडणुका बघितल्या, नगरपालिकेची निवडणूक आपण बघितली,
सांगितलंय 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 म्हण.
ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर उमेदवार उभा राहू शकतो अशी कल्पना सुद्धा अनेक गावामध्ये कोणी केली नव्हती. त्या त्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं राहिलं. तर पॅनल उभं राहिलं नाही, लढलं आणि बघता बघता सात नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाचं बहुमत आलं. चार नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष झाला आणि दोन हजार सतरा साली शेवटची नगरपालिकेची निवडणूक झाली होती, त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे एकतीस नगरसेवक निवडून आले. किती? एकतीस. त्याच्यातले एकवीस नगरसेवक अक्कलकोटचे होते, बाकीचे राहिले मालकांचे काय होते, पण तुम्ही मालक आघाडी लढला होता त्यावेळी. त्यामुळे परिस्थिती अशी होती की यामध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व नव्हतं. पण आज नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षानं प्रचंड मोठं यश मिळवलं. अकलूज सारख्या शहरामध्ये सुद्धा जिथं बूथ लावणं शक्य नव्हतं, जिथं उमेदवार उभा करणं शक्य नव्हतं, त्या शहरामध्ये दहा हजार मतं भारतीय जनता पक्षानं घेतली. ही परिस्थिती आपण बघितली. आणि एकतीस नगरसेवक होते, त्याचे एकशे चव्वेचाळीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. त्यानंतर आपण पाहिलं लगेच महानगरपालिकेची निवडणूक झाली. अनंत अडचणी होत्या, असंख्य अडचणी असताना सोलापूरच्या महानगरपालिकेची निवडणूक आम्ही पहिल्यांदा शंभर टक्के कमळ चिन्हावर लढलो, एकशे दोन जागा लढलो. सोबत कोण होतं कोण नव्हतं अशी परिस्थिती असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये, शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला. मागच्या वर्षी आमची सत्ता होती, पण आमचे दोन साधारण तीन तीन नगरसेवक कमी होते, एकोणपन्नास आम्ही होतो, सत्तेला बावन्न लागतात.
काळजी दुसरं काय नाही.
पण यावेळी आम्ही बघता बघता या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट जवळजवळ शहाऐंशी टक्के उभ्या केलेल्या उमेदवारातले शहाऐंशी टक्के उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. तो स्ट्राईक रेट महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट होता. सगळी टक्केवारी होती. आज सत्याऐंशी नगरसेवक आमचे भारतीय जनता पक्षाचे निवडून आले.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, अनेक लोक नगर महानगरपालिकेमध्ये सोबत आली, अनेक लोक जिल्हा परिषदेमध्ये सोबत, आपलं नगरपालिकेमध्ये सोबत आली. आणि आता आपण पाहतोय पलीकडे समाधानराव काळेंचा प्रवेश असेल, इकडे गणेश दादांचा प्रवेश असेल, असे प्रवेश या निमित्तानं होत असताना भारतीय जनता पक्षाचा पुढचा जो संकल्प आहे तो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष वेगानं विकासाचं राजकारण करते आणि बघता बघता गावखेड्यातल्या लोकांचा विश्वास आज देवेंद्रजींच्या नेतृत्वावर आहे. आणि आता आम्ही संकल्प केला आहे की पाच तारखेला मतदान झाल्यावर सात तारखेला सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही काम करतोय आणि त्याच्यामध्ये आता कुठली शंका राहायचंय काय कारण राहिलेलं नाही. म्हणून हे सगळं का घडतंय, का एवढ्या वेगानं भारतीय